रवा लाडू पण एकदम असे पेढ्यासारखे झालेले, खूप म्हणजे खूप असे मऊ लुसलुशीत पेढ्यासारखे, तोंडात घालताच विरघळणारे. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एक नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. चला सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. माझी आंघोळ वगैरे झाली आणि दूध गरम केलं होतं मी, दूध पण पिलं. पूजा आता आवरते तिचं. आज आहे सोमवार, तर साबुदाणा भिजत टाकते. पूजाला पण उपवास असतो, तिला ना लवकर भूक लागते आणि तिच्या पप्पांना पण. तर आम्हाला तिघांना उपवास आहे, फक्त राहुल दादा उपवास करत नाही. तर आता साबुदाणा भिजत टाकते थोडासा आणि ही रॅक थोडीशी क्लीन करते. कालच करायची होती पण वेळच मिळाला नाही. तर म्हटलं चला आता सकाळी सकाळी पूर्ण रॅक आहे ना, हे डबे वगैरे सर्व काही क्लीन करून ठेवावे. आठवड्यातून एकदा तरी मला आहे ना ही रॅक क्लीन करावीच लागते. आणि ही काचेचे बरणी आहे ना, त्या पण थोड्याशा आहे ना खराब झालेल्या आहे, त्या पण क्लीन करते. या वर्षी नवरात्री आहे ना 10 दिवस आहे, म्हणजे दसरा 11व्या दिवशी येतो. नवरात्रीचे 9 दिवस कसे निघून गेले तेही समजलं नाही. आणि काल तुम्हाला व्हिडिओ आला नाही तर खूप साऱ्या ताईंनी व्हिडिओची वाट बघितली असेल. सध्या आता कामाचा लोड थोडा जास्त आहे, तरी पण मी अजून बऱ्याच ताईंना माझ्या मदतीला घेतलेलं आहे. नवीन ताईंना सर्व काही सांगावं लागतं, त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागतं, त्यामुळे माझा दिवस कसा जातो मलाही समजत नाही. आणि दिवाळीच्या पदार्थांना पण सुरुवात झालेलीच आहे. बऱ्याच ताईंच्या ऑर्डर आलेल्या आहे की दिवाळीचे फराळ पण आम्हाला पाहिजे. आणि 15-20 दिवस आधीच सुरुवात केली ना फराळाच्या पदार्थांना तरच ते तुमच्यापर्यंत येतील, कारण कुरिअरमध्ये पण 5-6 दिवस लागतात, बनवायलाही 2-3 दिवस लागतात. त्यामुळे ज्यांना पण ऑर्डर द्यायची तर त्यांनी लवकरात लवकर द्या, कारण उशीर झाला ना तर मग सण झाल्यानंतर तुम्हाला त्या सर्व काही वस्तू मिळतील. तर आता इथे ही छोटीशी रॅक आहे किचनजवळची, तर आठवड्यातून एकदा दोनदा ती क्लीन करावीच लागते. तर म्हटलं चला त्यावरती थोडी थोडी धूळ दिसायला लागली होती, त्यामुळे मग वरच्यावर लगेच क्लीन करून घेते. किचनमध्ये दिवसभर आपण काही ना काही अन्नपदार्थ शिजवत असतो आणि एकदम सर्व काही किचन आवरायला वेळ मिळत नाही, त्यामुळे जिथे जास्त खराब दिसेल ती जागा लगेच स्वच्छ करून घ्यायची. तर आता इथे मी सर्व काही कडप्पे ना ओल्या कपड्याने पुसून घेतले आणि हे डब्बे ना ते पण आता वरच्यावर आहे ना पुसून स्वच्छ करून घेते. पूजाची पण आंघोळ वगैरे झालेली होती. एका साईडला मी दूध तापत ठेवलेलं होतं. आता दसरा झाल्यानंतर सर्वच ताईंची घराची साफसफाई करायला सुरुवात होतेच. आम्हालाही पण थोडं थोडं आवरायचं आहे, हॉलला पण आमच्या कलर करायचा आहे.
कारण हॉलमधला जो जिना होता ना तो आम्ही काढून टाकलेला आहे आणि किचनमध्ये जी खिडकी दिसते ना बंद, तर त्या साईडला आम्ही जिना टाकलेला आहे. तर मागच्या रूममधूनच त्या जिन्याकडे जायला एंट्री आहे, तर मी ते तुम्हाला नंतर दाखवेल. अजून काही काम पूर्ण झालेलं नाही आहे. आणि घरातला जिना काढला आहे, त्या ठिकाणी प्लॅस्टर वगैरे केलेलं आहे, तर तिथं जरा भिंती खराब झालेल्या आहे, तिथे कलर द्यायचा आहे. पूजाची पण आंघोळ झालेली आहे. सकाळी सकाळी जरा थंडीच वाजते ना, त्यामुळे मग तिने स्वेटर घातलेलं आहे आणि ती रोज सकाळी मग दूध घेते. तर दूध गरम केलेलं होतं मी. सर्वांना ती गुड मॉर्निंग बोलते आणि तिने स्वतःसाठी दूध घेतलं. आता चला, माझी तर साफसफाई चालूच आहे. सकाळी सकाळी पावसाची रिमझिम चालूच होती. पावसाळ्यामध्ये ना सर्वात जास्त किचनची खूप साफसफाई करावी लागते, कारण किचनमध्ये आपण अन्नपदार्थ शिजवतो. सर्व काही क्लीन असलं ना तर मग झुरळ मुंग्या होत नाही आणि डब्यांना वगैरे आपले हात लागले जातात, तर हात कधी ओले असतात कधी खराब असतात. काही गर्दीमध्ये आपण तसेच हात लावतो डब्यांना आणि बुरशी येते. त्यामुळे मग सर्व काही डब्बे ना छान असे क्लीन करून घेतले, कोरड्या कपड्याने क्लीन केले. त्यानंतर आता मला आहे ना काही दिवाळीचं फराळ बनवायचं होतं. आता तुम्ही म्हणाल ताई दिवाळीचं फराळ इतक्या लवकर का? मी ना फक्त रेसिपी बनवते, कारण आता ज्या ज्या वस्तू मला विकायच्या आहे त्या त्या सर्व काही तुम्हाला करून दाखवणार, त्यानंतर तुम्ही त्या बघणार, मग तुम्ही ऑर्डर देणार. त्यामुळे मग मी 1 किलोच्या प्रमाणामध्ये सर्व काही पदार्थ बनवते. ज्या पण ताईंना रेसिपी बघून घरी करता आले तर त्यांनी नक्कीच घरी करा. सर्व काही पदार्थ एकदम छान होतील, अजिबात बिघडणार नाही. आणि ज्या ताईंना वेळ नाही, जमत नाही, अशा ताईंनी आमच्याकडे ऑर्डर दिली तरीही चालेल. तर ऑर्डर दिल्यानंतर पदार्थ बनवायला 2-3 दिवस जातात, तुमच्यापर्यंत पोहोचायला 4-5 दिवस जातात, 8 दिवस निघून जातात ऑर्डर दिल्यानंतर. त्यामुळे मग ज्यांना पण पदार्थ मागवायचे त्यांनी ना 8-10 दिवस आधीच ऑर्डर द्या, जेणेकरून सणापर्यंत तुमचे सर्व पदार्थ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथे मी बेसन छान असं खमंग भाजून घेतलं, परातमध्ये काढून घेतलं. 1 किलो बेसन भाजायला जवळपास मला अर्धा तास लागला, कारण ते मंद गॅसवरती भाजावं लागतं. आणि परातमध्ये काढून ठेवल्यानंतर ते थंड व्हायला ठेवलं. इकडे लाडूची पण तयारी चालूच होती. मेथीचे स्पेशल लाडू, डिंकाचे लाडू सर्व काही खाली करत होत्या बाकीच्या ताई. संध्या पण येते माझ्या मदतीला, तर ती पण करत होती. प्रत्येकाला काही ना काही काम दिलेलं होतं. लाडूसाठी सुंठ जायफळ पावडरसुद्धा आम्ही घरीच तयार करतो, भरपूर लागते ती. तर सुंठ आणि जायफळ ठेचून मग ते मिक्सरला बारीक करून घ्यायचं. ज्यांना पण करायची असेल पावडर त्यांनी अशा प्रकारे करा. आता इथे बेसन आहे ना परातमध्ये ठेवलेलं होतं पसरवून, तर ते छान असं थंड झालेलं होतं. त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा वेलची पूड टाकली, पुन्हा चांगलं मिक्स करून घेतलं. आणि यामध्ये आता थोडासा पाव किलो रवा टाकला आहे भाजून. रवा टाकल्यामुळे बेसन लाडू आहे ना असे चिकट चिवट होत नाही, टाळ्याला चिटकत नाही, एकदम गरेदार आणि रवाळ होतात आणि टेस्टी पण लागतात. आता यामध्ये ना 1 किलोला 800 ग्रॅम साखर टाकायची. तर मी साखर आहे ना मिक्सरला बारीक करून घेतली आणि अशा प्रकारे सर्व काही पदार्थ आहे ना एकजीव करून घेतले. बेसन पीठ आपल्याला जरी पहिल्यांदा थोडंसं सैल पातळ वाटलं ना, पण साखर टाकल्यानंतर ते बरोबर सेट होतं.
आता यामध्ये ना आपण ड्रायफ्रूट टाकायचे, तुम्हाला वाटले तर टाका, नाही टाकले तरीही चालतात. पण मी थोडासा पिस्ता आहे ना बारीक करून थोडासा रोस्ट केला, गरम केला आणि त्यामध्ये टाकला. तर पिस्ता टाकल्यानंतर मग हे लाडू आहे ना छान असे मस्त आपल्याला जसे पाहिजे तसे ना बांधून घ्यायचे. बेसन लाडू बांधायला जास्त काही अवघड नाही, खूप सोपं आहे. अगदी एक अर्धा मिनिटामध्येच लाडू तयार होतो. तर हे बघा, खूप छान असे मस्त आपले हे बेसन लाडू झालेले आहे. आता हे सर्व लाडू अशाच प्रकारे मी करून ठेवते ताटामध्ये. लाडू थंड झाल्यानंतर मग त्याची पॅकिंग होईल. तर बाकीच्या ताई आहे ना खाली मेथीचे, डिंकाचे, खारे खोबऱ्याचे लाडू करत होत्या आणि मी रेसिपी शूट करत होते ना, मला रील पण बनवायची होती आणि आपल्या सर्व काही सुवर्णास किचन चॅनलवरती पदार्थांच्या रेसिपी मी टाकलेल्या आहे. तर तिथे पण तुम्ही दिवाळीचे फराळ बघून घरच्या घरी करू शकता. ज्या ताईंना जमेल त्यांनी घरी करा, ज्यांना जमणार नाही त्यांनी आमच्याकडे ऑर्डर दिली तर तुम्हाला कुरिअरने सर्व काही पाठवून देऊ आम्ही. स्क्रीनवरती इथे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तर त्यावरती फक्त हाय मेसेज केला ना तरी पण तुम्हाला सर्व पदार्थांची लिस्ट येईल. आता इथे बाकीच्या ताईंना मी लाडू वळायला लावले होते, तर अशा प्रकारे छान एकसारखे त्यांनी लाडू केले. रवा लाडू पण अगदी खूप छान असे पेड्यासारखे झाले. त्यानंतर आता शंकरपाळीचं पीठ पण तयार केलं होतं मी. तर शंकरपाळीचं पीठ मी कसं तयार केलं याचा पण व्हिडिओ आहे सुवर्णास किचन चॅनेलवरती पण तुम्ही शंकरपाळीचा व्हिडिओ बघा आणि माझी रील पण येईल तुम्हाला, ती पण बघा. तर त्यामध्ये सर्व काही डिटेलमध्ये प्रमाण माप मी सांगितलेलं आहे. आता शंकरपाळीचे काप एकसारखे कापून घेतल्यानंतर शंकरपाळीना छान अशी मस्त तळून घ्यायची. शंकरपाळीसुद्धा 1 किलोच्या प्रमाणामध्ये रेसिपी मी टाकलेली आहे आणि तुमची शंकरपाळी अजिबातही बिघडणार नाही, तर मी खात्री देऊन सांगते. इतक्या छान मस्त बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत ह्या शंकरपाळी झालेल्या होत्या. तर नक्की बघा तुम्ही आणि करून बघा किंवा मग ऑर्डर देऊ शकता. तर आता चला, सर्व काही पदार्थ आमचे ना इथे तयार करून झालेले होते. आज मी ना बेसन लाडू, रवा लाडू आणि शंकरपाळी तर 3 रेसिपी केलेल्या आहे. तिन्ही पण रेसिपी येईल तुम्हाला इंस्टाग्रामवरती, तुम्ही बघा, तिथे तुम्हाला सर्व रेसिपी दिसेल किंवा सुवर्णास किचन चॅनेलवरती पण आहे. तर सर्व आपण साजूक तुपामध्येच बनवलेले आहे.
आता संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहे. आज तर दिवसभर किचनमध्ये उभं राहून अक्षरशः माझे पाय दुखायला लागले आहे. सर्व ताईंची सुट्टी झाली 6:30 वाजता आणि तिथून पुढे मग घरातली साफसफाई, सर्व काही किचन क्लिनिंग सर्व आवरली, चहा पाणी झाला आणि पूजा गेली तिच्या पप्पांसोबत थोडंसं फिरायला बाहेर, थोडासा पाय मोकळा होईल तेवढाच. तर तिला बोलली की थोडंसं फिरून ये आणि मी म्हटलं चला आता जे काही पदार्थ केलेले आहे ते तुम्हाला दाखवू. तर आज काय काय पदार्थ केलेले आहे तुम्हाला समजलंच असेल. तर आज आपण बेसन लाडू, रवा लाडू आणि इथे शंकरपाळी केलेली आहे. आज मी 3 रेसिपी बनवल्या आहे. तर रील पण येईल तुम्हाला. 1 किलोच्या प्रमाणामध्येच ह्या तिन्ही पण पदार्थ मी बनवले आहे. म्हणजे तुम्हाला जर करायचे असले तर वजनी प्रमाणामध्ये साहित्य घेतलं तर तुम्ही करू शकशाल दिवाळीला. आणि ज्यांना आमच्याकडे ऑर्डर देता येईल त्यांनी आमच्याकडे ऑर्डर दिली तरी तुम्हाला हे पदार्थ करून मिळतील. आणि शुद्ध गाईच्या साजूक तुपामध्येच हे पदार्थ बनवलेले आहे. या पदार्थाला डालडा तूप, जे काही वनस्पती तूप असतं ते अजिबात वापरलेलं नाही आम्ही. त्यामुळे शंकरपाळीला पण साजूक तूपच वापरलेले आहे आणि रवा बेसन लाडूलाही पण. आता उद्या अजून काही पदार्थ बनवणार आहे मी. तर म्हटलं चला दसऱ्याला आपले सर्वच पदार्थ तयार झाले पाहिजे. एक ताई बोलल्या होत्या की दसऱ्याच्या दिवशीच दिवाळीच्या फराळाचा व्हिडिओ करा, चांगला दिवस आहे. तर म्हटलं चला आज काही रेसिपी बनवू, उद्या काही बनवू, परवा काही बनवू. तर म्हटलं मग थोड्या थोड्या रेसिपी दिवाळीच्या फराळाच्या बनवल्या की तुम्हाला सांगेल मी त्याचे रेट भाव काय असणार आहे, कारण अजून काही मी याचे भाव काढलेले नाही. तर बेसन लाडू पण आहे ना थोडेसे सेट व्हायला ठेवले, कारण केल्या केल्या लाडू थोडासा असा नरम असतो, तर हा रात्रभर असा हवेने ना सेट होईल. आणि रवा लाडू पण एकदम असे पेढ्यासारखे झालेले, खूप म्हणजे खूप असे मऊ लुसलुशीत पेढ्यासारखे, तोंडात घालताच विरघळणारे, इतके छान हे रवा लाडू झालेले. तर हे पण थोडेसे सॉफ्ट आणि नरम आहे, तर हे पण रात्रभर सेट होतील. त्यानंतर मग आम्ही याला पॅकिंग करू. आणि आता हे सर्व लाडू आहे ना तुम्हाला कुरिअरनेच येतील, जसे आपले बाकीचे लाडू येतात तसे. आणि शंकरपाळी सुद्धा इतकी छान झालेली आहे ना, हे बघा 1 किलोचाच मैदा घेतलेला होता मी. तर ही शंकरपाळी गोड आहे आणि एकदम अशी बिस्किटासारखी झालेली आहे. तर मी एक तुम्हाला तोडून पण दाखवते, एकदम एका हाताने सहज तोडता येईल इतकी छान आहे बघा झालेली, एकदम खुसखुशीत, बाहेरून क्रिस्पी, आतून एकदम अशी खुसखुशीत आणि ठिसूळ, अजिबात कडक वगैरे झालेली नाहीये. तर अशा प्रकारे हे सर्व काही आपले पदार्थ झालेले.
रात्रीचा स्वयंपाक आज मी ना सर्वांना फराळच बनवलं आहे. बटाट्याची उपवासाची भाजी बनवली आणि इकडे भगरीच्या भाकरी बनवल्या. वेगळा स्वयंपाक करण्यापेक्षा मी ना सर्वांना उपवासाचेच पदार्थ बनवले. म्हटलं चला वेगळा वेगळा करायला गेलं ना तर खूप दमल्यासारखं होतं आणि पुन्हा मग हा वेगळा तो वेगळा. तर सर्वांना उपवासाची भगरीची भाकरी आणि बटाट्याची भाजी खूप आवडते. पूजाला, राहुलला, पूजाच्या पप्पांना त्यांनाही मी हेच जेवायला दिलं.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. चला मी आता आहे ना मार्केटमध्ये चालली आहे, थोडासा किराणा करायचा आहे. यावरती लिहून घेतलं मी काय काय पाहिजे मला. तर दिवाळीचंच फराळ बनवायचं आहे, त्याची लिस्ट आहे. तर चला आता सर्व काही साहित्य घेऊन येते.
हा व्हिडिओ तुम्हाला आता कालचा येतोय. तर काल आहे ना खूप कडक ऊन पडलेलं होतं. म्हटलं चला आता मार्केटमध्ये जाऊ आणि थोडासा किराणा वगैरे केला. ते काही शूट घेतलं नाही मी, पण काय काय आणलं सर्व काही इथे दाखवते तुम्हाला. सर्वात आधी आता इथे भाजके पोहे घेतलेले आहे. तर आज आहे ना 4 प्रकारचा चिवडा बनवायचा होता. भाजक्या पोह्यांचा चिवडा पण खूप छान लागतो.
कुरकुरीत होण्यासाठी मी भाजके पोहे ना छान असे मस्त थोडे हलकेसे कढईमध्ये भाजून घेतले आणि बाकीच्या ताई ना मला तयारी करून देत होत्या, खोबरं वगैरे कापून देत होत्या. मी शेगडीवरती स्टीलच्या कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून त्यामध्ये ना सर्व डाळ्या, खोबरं, शेंगदाणे तळून घेत होते. चिवड्या करण्यासाठी आपल्याला हे सर्व काही छान असं मस्त तळून घ्यावं लागतं. सर्व काही 4 प्रकारच्या चिवड्याच्या रेसिपी मी सुवर्णास किचन चॅनलवरती मागच्या वर्षी टाकलेल्या आहेत, तिथे तुम्ही बघा, तिथे सर्व काही डिटेलमध्ये माहिती सांगितलेली आहे. आता ह्या सर्व पदार्थांना छान तळून घेते आणि मक्याचे पोहे आणलेले होते 1 किलो, तर याचा चिवडा खूप छान होतो मक्याच्या पोह्यांचा. त्यासाठी इथे मनुका, खोबरं, काजू, डाळ्या, शेंगदाणे सर्व असं मस्त तळून घेतलं आणि हिरवी मिरची छान अशी कडक होईपर्यंत तळायची. मसाले काय काय घेतले, कोणते कोणते घेतले ते सर्व काही चॅनलवरती आहे. सर्व प्रकारचे मसाले तेलामध्ये ना छान असे थोडेसे तळून घेतले आणि थंड व्हायला ठेवले. मसाला गरम गरम टाकायचा नाही, थोडासा कोमट किंवा थंड होऊ द्यायचा आणि त्यानंतर मग मुरमुऱ्यांमध्ये टाकायचा. तर हे तळलेले पदार्थ सर्व काही असे मिक्स केले आणि आता आपला इथे भाजक्या पोह्यांचा चिवडा आहे ना छान असा मस्त रेडी झालेला आहे. भाजक्या पोह्यांचा चिवडा आता तयार झालेला होता. त्यानंतर मक्याच्या पोह्याचा चिवडा पण केला. मक्याचे पोहे ना तेलामध्ये तळून घ्यायचे, त्यानंतर मग त्यामध्ये शेंगदाणे, खोबरं, डाळ्या, मनुका ते सर्व टाकलं, कढीपत्ता, हिरवी मिरची, मसाले टाकून असा मिक्स केला. मक्याचाही चिवडा झालेला होता. त्यानंतर आता आहे ना दगडी पोह्याचा चिवडा करायचा होता. तर मी आधी दगडी पोहे आणले, पण ते ना असे कडक वाटले मला, त्यामुळे मग मी साधे जे स्वस्तिकचे पोहे असतात ना आपले कांदे पोहे, त्याचे पोहे तळले. हे भडंगचे मुरमुरे थोडेसे हलकेसे गरम करून घेतले, त्याचाही चिवडा बनवला आणि हा आहे ना खूप मस्त लागतो खायला. त्यानंतर जे साधे पोहे तळले होते त्याचाही चिवडा खूप मस्त झाला. प्रत्येक चिवड्याची टेस्ट आहे ना वेगळी वेगळी आहे आणि सर्व झाल्यानंतर थोडेसे हलकेसे थंड होऊ दिले.
हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे 6:30 वाजले. आमचं सर्व काम आटोपलं आहे. आज ना 4 प्रकारचा चिवडा बनवला आहे. दगडी पोह्याचा चिवडा. दगडी पोहे म्हणजे ना आपले साधे कांदे पोहे असतात ना, आपण घरी रेग्युलर वापरतो, त्याचाच बनवला. आधी आम्ही दगडी पोहे आणले होते, पण ते जरा मला असे कडक वाटले, त्यामुळे मग मी साध्या पोह्यांचा बनवला, पण तो खूप छान झाला. भाजक्या पोह्याचाही बनवला, भडंग चिवडा बनवला, मक्याच्या पोह्याचा चिवडा बनवला, त्यानंतर खारी खोबऱ्याचे, मेथीचे लाडू, शेंगदाणा लाडू, तिळाचे लाडू सर्व बनवलं. सर्व ताईंची सुट्टी 6:30लाच होत असते. मी पण फ्रेश झाली, सर्व काही घरातली कामं आटोपली आणि बाहेर जायचं आहे आता. आज आमचा आहे ना स्लॅब टाकणार आहे वरती दुसऱ्या मजल्याचा, तर ते मशीन पण आलेलं आहे, मशीनला ओवाळायचं आहे. त्यानंतर मग स्लॅब टाकायला सुरुवात करतील. सर्व माणसे बाहेर गोळा झालेली आहे, सागर भाऊ आलेला आहे. तर चला आता बाहेर जाऊ. आता चिवडा आहे ना जरा वेळ थंड होऊ देते, तर मग प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून ठेवते. तर दिवाळीचा फराळ आता आपल्याला विक्री करायचे आहे ना, त्यासाठी मी सर्व काही 1 किलोच्या प्रमाणामध्ये बनवलेलं आहे, जेणेकरून सर्वांना समजेल. आणि सर्व काही पदार्थ झाल्यानंतर मग तुम्हाला सांगेलच त्याचे भाव, रेट. तर चला आता पुढे हॉलमध्ये जाऊ आपण.
राहुलने मला हार वगैरे आणून दिलेले होते, पूजेचं ताट तयार करून ठेवलेलं होतं. बाहेर मशीनची पूजा करायची होती आणि आजचे लाडू मसाले जे काही पार्सल होते त्याने सर्व काही दिवसभर पॅकिंग केले आणि आता कुरिअर ऑफिसमध्ये द्यायचे होते, तर त्याने त्याच्या फ्रेंडलाच लावलं, कारण त्याला दुसरं काम होतं ना त्यामुळे, कारण मशीन पण आलेलं होतं, सर्व माणसे पण आलेली होती. तर म्हटलं चला आता संध्याकाळची आपली रोजची देवपूजा असते, बाप्पांसाठी हार पण आणलेला होता, बाप्पांची पूजा करून घेतली, हार घातला बाप्पांना. त्यानंतर मग देवघरात देवी आईची पण पूजा करून घेते. तर संध्याकाळची रोजची आपली नित्यनेमाने ही पूजा असतेच. घरामध्ये धूप अगरबत्ती सर्व काही लावून घेते. घरातलं वातावरण पण अगदी छान असं प्रसन्न वाटतं पूजा केल्यानंतर आणि सर्व काही देवीच्या कृपेने छान होतं आहे. आपला बिझनेस पण छान ग्रो होतो आहे, घराचं कामही चालू आहे, सर्वच काही कामं चालू आहे. तर तुम्ही पण म्हणाल की ताई तुमच्या पाठीमागे एवढा सर्व कामाचा लोड आणि तरीही तुम्ही सर्व काही करताय, तर हे करावंच लागणार आहे, आपलं रोजचंच काम असतं. संध्याकाळचे 6:30 वाजले होते आणि त्यावेळेस मशीन ना चालू झालेलं होतं. मशीनची पूजा करून घेते. आता हे स्लॅब टाकण्याचं मशीन आहे, दुसऱ्या मजल्याचा स्लॅब, तर वरती जातं आहे ते मशीन. आणि आमच्या घराची ही मागची साईड आहे, तर मागून तुम्हाला दिसतच असेल. अशा प्रकारे ते घराचं सर्व काही बांधकाम चालूच आहे आमचं.
दुसऱ्या मजल्याचा स्लॅब टाकायची तयारी चालू आहे. तर वरती मशीनने सर्व काही साहित्य, मटेरियल जे असतं ना, सिमेंट वगैरे ते येत होतं आणि सर्व काही स्टील वगैरे अंथरलेलं आहे, असं टाकलेलं आहे खाली. मी पण वरती आली होती बघायला. वरतून आहे ना खाली देवीचं मंदिर पण दिसत होतं. खालचं सर्व काही परिसर आहे ना खोल खोल वाटत होता. समोर असं बहिणीची बिल्डिंग पण दिसते आणि आमच्या घराचं समोरचं जे काम चालू आहे तेही दिसत होतं. आमच्या शेजारी आहे ना बिल्डिंग आहे, त्याचे पत्रे वगैरे दिसत आहे शेजारचे. आणि त्यानंतर इथे ना हे सर्व काही काम चालू आहे. सागर भाऊ, सौरभ, राहुल सर्वजण वरतीच आलेले होते. मी पण जरा वेळ तिथेच बसली 5-10 मिनटं. त्यानंतर मग मी जास्त काही तिथे बसले नाही. मला पण स्वयंपाक बनवायचा होता, कारण आता संध्याकाळची वेळ झालेली होती. तर मी खाली निघून आली आणि मस्त छान ही वड्याची भाजी बनवली. सांडगे म्हणतात याला बरेच जण, पण आम्ही वडेच म्हणतो. शेंगदाण्याचीच बनवली, नाहीतर काळ्या मसाल्याची पण खूप छान होते. आणि माझ्यासाठी ना इथे मी बटाट्याचा चिवडा बनवला. तर बटाट्याचा किस मी उन्हाळ्यामध्ये करून ठेवलेला होता, खूप छान झालेला आहे, एकदम पांढरा शुभ्र असा लांब लांब झालेला होता. त्यामध्ये मी शेंगदाणे, हिरवी मिरची तळून टाकली.
चला आता माझा आहे ना फराळ करायचं चालू आहे. बटाट्याचा चिवडा बनवला मी, किस तळला आहे आणि त्यामध्ये हिरवी मिरची, शेंगदाणे टाकले थोडेफार. आजचा व्हिडिओ इथे संपवते. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. सर्वांना शुभरात्री.